जय देवी पद्मावती, आई माऊली, माझा एकुलता एक पोरगा गणपा या बाबल्याच्या नादानं फुकट गेलाय बघ. त्याला चांगली बुद्धी दे माय, काही काम धंदा करून मार्गाला लागू दे. तुला 5 नारळाचं तोरण बांधीन.
माते पद्मावती, माझा एकुलता एक पोरगा बाबल्या या माझ्याच्या पोराच्या गणप्याच्या नादानं येडा पिसा झालाय. त्याला शाना सुरता कर, चांगली 5 नारळानं ओटी भरीन ग माते.
वा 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 वा, आज मला 5 आणि 5 10 नारळ मिळणार. <laughs> पण केव्हा? अख्ख्या गावावरून ओवाळून टाकलेले दोन टोणगे बाबल्या आणि गंप्या सुधारतील तर ना?
गणपा दादा, बाबल्या दादा, रोज रोज चिंचापोळ्या खाऊन कंटाळा आला बघ.
काय रे गोंड्या?
मग काय म्हणणं काय तुमचं?
बरेच दिवस मेजवानीच नाही मिळाली बघ.
अच्छा,
श्रीखंडपुरी, हलवापुरी, गुलाबजाम, बासुंदी, लाडू, बर्फी,
एवढं सगळं पाहिजे? मग 100 रुपये तरी लागतील. काय रे गणप्या?
कोणाला तरी बकरा बनवायला पाहिजे. या घारुअण्णालाच बकरा बनवायला पाहिजे. हुशार. राम राम गारुअण्णा.
राम राम.
नाही, मी काय म्हणलं, खांद्यावर कुत्रा घेऊन कुठे झालाय?
कुत्र का डोळा फुटला का तुझं?
काय झालं?
बकऱ्याला कुत्र म्हणतो? मूर्ख, बेअक्कल.
बकरा भुंकतं काय कधी कुत्र्यासारखा? तुम्ही ऐकलंय कधी? बघा.
का सकाळपासून शेंडी लावायला कोणी भेटलं नाही वाटतं?
त्यासाठी तुम्हाला मुद्दाम कशाला शेंडी लावायला पाहिजे? आता याला तुम्ही कुत्रा म्हणा, बकरा म्हणा, नाही तर घारू म्हणा. माझं काय जातंय, मी जातो.
मूर्ख कुठला.
ए गारवांना, ए गारवांना, शिकारी वाटत हे कुत्रा?
काय कुत्र? तू पण त्या गणप्यासारखा येडपटच दिसतोय.
का, काय झालं?
अरे चांगलं तालुक्याच्या बाजारात विकत घेतला याला 100 रुपयाला 100.
100 रुपये? मी काय म्हणतो, गावाला जायच्या आधी नेहमीप्रमाणे भांग लावली होती का?
तर? हो, घेतली होती. हा, पण तुझ्या बाच काय गेलं?
माझ्या बाच काय जातंय, तुमचं 100 रुपये पाण्यात गेलं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, याला गवत खायला देऊ नका, याला मटण द्या बकऱ्याचं.
मला पकडे.
अरे आला.
बापरे, शिकारी कुत्रा दिसतो.
नाही नाही, हा इंग्लिशच आहे.
नाही नाही, मी म्हणतो गावठी कुत्रा आहे, गावठी.
बाप र, चावला तर 14 इंजेक्शन घ्यावी लागतील.
इतकी लोक म्हणतात तवा खोटं कसं असेल?
अरे बापरे, कुत्रच दिसते. हड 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 हड.
काय काय नारू अण्णा, बाजाराला चाललाय जणू?
होय.
बकर घेताय काय सस्त्यात?
हे बघा, हे बघा.
कितीला?
140 रुपयाला.
काय?
140.
140? 110 ला देताय का बोला?
110 परवडणार नाही आपल्याला.
देता का 110 ला?
नाही,
नाही तर मी जातो.
110 ला तर 110 ला देऊन टाक, देऊन टाक गणप्या, देऊन टाक.
परवडणार
तुम्ही त्याला पैसे देऊन टाका. हो, हे बकर घ्या, बकर. काम सोडू नको, त्याला पैसे देऊ द्या आधी. हा हा, घेतलं का?
110.
हे घ्या बकर, हे बकर घ्या.
आईला बाजाराला जायचं योग वाचला.
जा बाबा, जा.
सांभाळून घेऊन जा. पोरांनो, आता काय श्रीखंड
हलवा.
अहो काय सांगताय काय?
सरपंच, अहो सरपंच.
काय झालं आता? हे असं कुत्र मागे लागल्यासारखं ओरडतं काय?
अहो आम्ही तुम्हाला सरपंच म्हणून निवडून दिलं ना, दिलं ना, मग गावाच्या कल्याणासाठीच ना.
हं. अर्थातच.
मग त्या आधी गणपताचा आणि बाबल्याचा बंदोबस्त करा. उच्छाद मांडलाय का?
नाहीतर काय?
त्या नारू अण्णा आणि घारू अण्णाच्या बकऱ्याचं कुत्र केलं त्यांनी. तुमचं काय केलं?
काय केलं? अहो आमच्या आंब्याच्या झाडाची फणस.
काय
काय? आंब्याच्या झाडाची फणस?
आपलं फणसाच्या झाडाचे आंबे, आपलं आंब्याच्या झाडाचे आंबे आणि फणसाच्या झाडाची फणस पळून नेली.
अहो आता पत्र माझ्या कोंबड्यांची अंडी पळत होते, पण आता माझ्या कोंबड्या पळवायला लागले की.
कोण?
दुसरं कोण? गणप्याने बाबल्या.
घ्या.
बाबा, बाबा.
काय बेटा?
अहो ते गणप्यान बाबल्या मला पण नेहमी चिडवतात.
काय चिडवतात?
म्हणतात की तू रेड्या म्हसोबाची लेक आहेस.
अगं म्हणू दे.
म्हणू दे काय? अहो रेड्या म्हसोबा म्हणजे तुम्ही.
काय? अरे आता भेटू दे खरं त्या गणप्या आणि बाबल्याला, त्या दोघांना उभ्याच्या आडवेच करून टाकतो. आत्ताच्या आत्ता त्या गणप्या आणि बाबल्याचा बंदोबस्त करीन तरच नावाचा सरपंच.
जय देवी पद्मावती, तुझी या गावावर कृपा आहे म्हणून सगळ्यांचं मंगल आहे, कुशल आहे. आई, आज हे गावातले लोक तुझ्या समोर आपलं गाऱ्हाणं घालायला आले आहेत. त्यांचं गाऱ्हाणं ऐक आणि त्यांना रस्ता दाखव ग माझे आई.
माझं गाऱ्हाणं आहे का?
आधी माझं गाऱ्हाणं आहे का?
तुम्ही गावाचे सरपंच, तेव्हा तुमचं गाऱ्हाणं सगळ्यांच्या अगोदर. बोला.
भगत, हे गाऱ्हाणं माझ्या एकट्याचं नाही, समध्या गावाचं आहे.
समध्या गावाचं म्हणजे?
हा गणप्या आणि बाबल्या म्हणजे समध्या गावाचं दुखणं आहे.
मी सांगतो याला उपाय.
देवी म्हणते कुत्र्या मांजराप्रमाणे त्या गणप्या आणि बाबल्याला या गावातून हाकलून दिलं पाहिजे.
नुसत्या गावातूनच नाही, जिल्ह्यातून पार तडीपार केलं पाहिजे.
हे खोट आहे.
हे खोट आहे. बाबल्या गणप्या सज्जन आहेत.
बाबल्या गणप्या सज्जन आहे.
कोण बोलला?
वडील.
हे बाय, ही आकाशवाणी झाली.
आकाशवाणी झाली.
आकाशवाणी, आकाशवाणी
आकाशवाणी? ही आकाशवाणी नाही, हा बाबल्या आणि गणप्या आहेत.
कसं बरोबर रखलं.
अरे बघता काय?
काय झालं कळत नाही. कुठे गेली आपली पतंग?
ते बघ, ते बघ, आपले दोन पतंग, त्याच्या माग मोटार आणि त्याच्या माग चालणारे फिरकी.
कुठे? मोटर कुमार आली.
काय रे कार्ट्याव, काही लाज बीज वाटते का नाही? तुमच्या पतंगामुळे आमच्या गाडीचं काय झालं बघा.
ऍक्सिडेंट होता होता वाचलो.
आमचा पतंग आहे तसा पॉवर बाय. एकदा काय झालं, आमचा पतंग आकाशात गेला, विमानाला अडकला.
विमान खाली आणि पतंग वर.
मदवतोय मदवतोय.
वाह्यात दिसतात वाह्यात. काय नाव काय तुमचं?
हे आमच्या गावचे राजे गणपतराव
आणि हे आमच्या राज्याचे प्रधान बाबल्या राव.
बाबल्या राव. चला चला चला, चली चली रे पतंग मेरी, चली रे उडी रे पतंग.
चला रे पतंग बघू चला.
उत्सापते सरपंचांना भेटूया, यांचा पक्का बंदोबस्त केला पाहिजे.
चला.
तू त्याला अशी नावं ठेवतोस?
नाव नको ठेवू तर त्याच्या गळ्यात फुलांची माळ घालू. हे बघ, तू माझी शेजारीण, माझ्या दोस्ताची विधवा बायको म्हणून गप्पा बसतोय. माझ्यासारखा सज्जन आणि गरीब माणूस आहे म्हणून हे सगळं सहन करतोय.
तू गरीब, तू सज्जन.
हो हो,
अरे जा पंढरपूरला जा, वारकरी देखून तुझ्या पायाचं तीर्थ घेते.
घेतील घेतील, तू नका जास्त वटवट करू. हा, माझा गणपत जन्मला तेव्हा त्याची आई गेली म्हणून त्याला जरा जास्तच लाडात वाढवलाय. पण तुझ्या त्या इरसाल बाबल्यासारखा फुकट नाही गेलाय तो.
माझा बाबल्या इरसा तर तुझा गणप्या टोंडगा.
तुझं कार्ट खराबलं वाटत,
माझं कार्ट नाही करपलं, तुझंच जळलं.
चढलं?
अरे नाही नाही, काहीतरी दुसरं जळलं.
आबा डाळ करपली आत.
अरे तू
आई भात करपला.
कवा आला माझी डाळ?
दुसरा ठेवा, लवकर कर.
काय काय
काय
गणप्या, तुझा म्हातारा आणि माझी म्हातारी रोज भांडतायत बघ.
रोजच आहे ते, नवीन काय त्यात? त्याला काय इलाज आहे काय?
ह्या एक उपाय आहे यावर.
कसला?
दोघांचं लगीन लावून दिलं तर?
हा, म्हणजे काय होईल, मला आई भेटल, तुला बाप भेटल, तू मात्र दोन बापाचा होशील.
काय इलाज नाही त्याला आता.
माझ्या या खापरतोंडाशी लग्न लावतोय.
मिरची संगत लगीन लावणार
नाही, नाही,
घ्या भगत, घ्या दारू घ्या.
घ्या. नाही, आज आपला उपास आहे.
तेव्हा मी काय करणार आहे? हा सगळा पैसा खर्च करून या गावाचं खेड्याचं राजकारण करणार, इलेक्शन लढवणार आहे, आमदार होणार.
अहो तुम्ही आमदार होणार म्हणजे आमचं सरपंच झेडपी होणार.
होय, हे बघ नरस्या, आपलं नरसिंगराव.
हे
अरे बघ आता माझ्या एक एक हिकमती आणि करामती. अरे पहिला धडा त्या गणप्याच्या बापाला महादाला शिकवायचा.
तो कसा काय?
देवीच्या उत्सवाच्या वेळी पालखीचा मान पिढ्यानपिढ्या त्या महादाच्या घराण्याकडेच आहे. तो यापुढं आपल्या मित्राकडं नरसिंगरावकडेच येणार.
वय नाही नाही, हा वय गावाला कसं पटणार?
पटतय बघत्या पटतय उचापते तुझ्या देवस्थानच्या सरपंचाला आणि तुला बी हा सगळा मलिदा चारल्यावर पटतय का नाही?
हा
पटतय का नाही?
वय का नाही पटणार?